शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज बातम्या बघायला मिळणार आहेत. तर चला आजच्या ठळक बातम्या पाहूयात. फार्मर I D मिळाले पण ॲग्रीस्टॅक योजनेचा इतर सुविधांचा लाभ कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. तसेच शेतकरी मित्रांनो, आता फार्मर I D काढले नसेल तर काढा. जसा नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप होईल तसे पैसे लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात येतील. तसेच आता pik vima देखील वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे माहिती आपण बघू. करवंदाच्या बागेत फळपिके दीड एकरामध्ये मिळाले दीड लाखांपर्यंत उत्पन्न. शेतकऱ्यांना झाला चांगला फायदा. मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळाल्याने दिलासा मिळाला. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. आज हप्ता येणार की उद्या हप्ता येणार असा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. कारण अद्याप तरी नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. शेतकऱ्यांना पैशाची देखील थोडीफार सध्या गरजच आहे, कारण मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने मागच्या वेळेस नुकसान झाले, त्यावेळेस नंतर भरपाई मिळाली. आता सध्या स्थितीला पावसाळ्यातीलच मोठ्या पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे, त्याकरिता मदतीची गरज आहे. मात्र कधी मिळणार आहे ती माहिती पुढे बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पणन महासंघामार्फत एम एस पी दराने होणार मूग, उडीद, सोयाबीन, तुरीची खरेदी. ई पीक पाहणी मात्र गरजेची आहे, हे देखील लक्षात घ्यायचे आहे. त्यातच एक आनंदाची बातमी, pik vima आता सोळा जिल्ह्यामध्ये वाटप होणार असून कोणत्या सोळा जिल्ह्यात आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत ते बघणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पण पीक विम्याची बातमी देऊ. हंगामापूर्वीच ओढावले संकट, यंदा भिस्त सी सी आयवरच कापसावरील सद्यस्थितीला आयात शुल्क हटवण्यात यावे अशी तर मागणीच आहे. सध्या जर विचार केला तर आता कापसाला काय दर मिळणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. कापूस सोयाबीनची ई पीक पाहणी गरजेची. सध्या कापूस आणि सोयाबीनचे भाव दबावतच आहेत. ई पीक पाहणी लवकरात लवकर करा, जेणेकरून योग्य दरात माल विकता येईल. अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांचे नुकसान, पंचनामे करण्यास दिरंगाई. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले. नेमकी मदत वाटप कधी होणार प्रश्न उपस्थित. नाल्याच्या पुरामुळे शेतातील पिके मुळासकट गेली वाहून, पंचनामा करून नुकसान भरपाई तात्काळ देण्याची मागणी करण्यात येत आहे. आलेल्या मोठ्या पावसाने नुकसान. सततच्या अतिवृष्टीमुळे पिकांसह फळबागेंचे मोठे नुकसान. पंचनाम्यांच्या मर्यादित कार्यवाहीमुळे शेतांमध्ये सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान. मराठा आरक्षणाविषयी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती झाली महत्त्वाची बैठक. सद्यस्थितीला अद्याप तरी तोडगा नाही.
बाजारात नवीन मुगाची आवक सुरू. हरभरा, तूर, सोयाबीनचे दर घसरले. सणासुनी सणासुदीच्या ऐनवेळी अशा प्रकारची स्थिती माळव्याची आहे. नाफेड एन सी एफने खरेदी केलेले कांदा विकण्याची घाई नको. नाफेड आणि एन सी एफने खरेदी केलेला तीन लाख टन कांदा विकण्याची घाई नको असं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कांदा आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा नक्कीच फायदा होईल. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबतची माहिती पण पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तसेच आता pik vima वाटपाला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांना पीक विम्याचे नऊशे एकवीस कोटी रुपये उर्वरित रक्कम मिळणार असून खरीप व रब्बी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील रकमेचा समावेश आपल्याला बघायला मिळत आहे. तर यामध्ये लातूर जिल्हा देखील आहे, बीड जिल्हा देखील बघायला मिळत आहे, तसेच नाशिक जिल्ह्याचा पण समावेश आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात pik vima मिळणार पुढे जिल्ह्यांची नावे बघणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची शेती करताय तर यावर्षी हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली मोबाईल नंबर संपर्क दिसत असेल, त्यावरून तुम्ही अधिक माहिती बॅग देखील मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एक्क्याऐंशी या हरभरा व्हरायटीचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील घेतलेले आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद. महत्त्वाची बातमी आहे, शेत शिव व पाणंद रस्त्यांना मिळणार विशिष्ट क्रमांक, वाद आता टळणार. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय झालेला असून शेत शिव आणि पाणंद रस्त्यांना आता विशिष्ट क्रमांक मिळणार असून आता सर्वांचे वाद मिटून जाणार आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य सरकार मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय जाहीर झालेला आहे. तसेच आता पीक विमाबाबत नमो शेतकरी हप्त्याबाबत देखील आनंदाची बातमी. टोमॅटोला सध्यास्थितीला एक हजार आठशे रुपयांचा जास्तीत जास्त दर कोल्हापूर या ठिकाणी मिळतोय. कमीत कमी पाचशे रुपये तर सरासरी एक हजार दोनशे रुपयांपर्यंत आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलपर्यंत या ठिकाणी पोहोचलेली होती. दरामध्ये थोडीशी सुधारणा. पावणे तीन लाख हेक्टर पिकांना अतिवृष्टीचा फटका. सध्या स्थितीला आलेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांचे नुकसान. लवकर पैसे शेतकऱ्यांना द्यावे. हेक्टरी वीस ते पंचवीस हजार रुपये दिले तर दिलासा मिळेल. महत्त्वाची अपडेट आहे, अतिवृष्टीने बाधित सरसकट पिकांचे पंचनामे करा. धनंजय मुंडेंच्या प्रशासनाला सूचना बघायला मिळत आहेत. धनंजय मुंडेंच्या प्रशासनाला ह्या सूचना आलेल्या असून आता लवकरात लवकर सरसकट तात्काळ पंचनामे करा अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. जर आता लवकरात लवकर पंचनामे करून मदत दिली तर राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तर आता लवकरच मिळणार, ती माहिती पुढे बघायचीच आहे. मात्र त्याबाबत एक महत्त्वाची अपडेट, आता सध्या स्थितीला ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून पैसे लवकरात लवकर मिळतील. अजून काही कामे करायची आहेत त्या आपण पुढे बघूयात. त्यातच एक महत्त्वाची अपडेट आलेली असून कर्जमाफी आता मंत्रालयात लवकरच बैठक होणार असून कर्जमाफीचा प्रश्न सुटणार आहे. लवकरच आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असून शेतकऱ्यांची कर्जमाफ करण्याकडे आता सरकारचा कल बघायला मिळत आहे. अजित पवार यांनी देखील आता स्पष्टीकरण दिलेलं असून शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही योग्य वेळी करणारच आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, कर्जमाफी होणार आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. pik vima बातमी पुढे बघू. एन सी एफ नाफेडकडे कांद्याचे दोनशे कोटी थकले, कांद्याचे मिळेनात पैसे, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पैसे मिळाले का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मोठ्या प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकरी सध्या स्थितीला नाराज. कोल्हापुरात सत्याऐंशी रासायनिक खतांचे नमुने अप्रमाणित बघायला मिळत आहेत. कोल्हापुरामध्ये सत्याऐंशी रासायनिक खतांचे नमुने जे आहेत ते अप्रमाणित आपल्याला दिसून येत आहेत. सध्या विचार जर केला तर जिल्ह्यामध्ये कृषी विभागाची मोठी स्थिती. मागणी मान्य करायची तर कायद्याच्या चौकटीत बसायला हवी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नसल्याचे मुख्यमंत्री फडणवीसांचे संकेत. मराठा समाजाचा कामाचा उल्लेख. सध्या स्थितीला विचार जर केला तर निर्णय एकही दिवस टिकणार नाहीये असं सांगण्यात येत आहे. मराठा समाजाला ओबीसी ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही असं सांगितलं. कोंडी टाळा, सध्या स्थितीला कपास किसान ॲपवर नोंदणी लवकरात लवकर करा. यंदा कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव जाहीर झालेला आहे. यामुळे कापूस उत्पादकांना दिलासा मिळू शकतो. सध्या स्थितीला नोंदणी लवकरात लवकर करावी. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणास विरोध. मराठा समाजाचा ओबीसीत समावेश न करण्यासाठी येथील संविधान चौकात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने निवेदन बघायला मिळत आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास नकार देखील पाहायला मिळत आहे. तसेच मुंबई या ठिकाणी देखील मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आलेली होती. अजून काय होणार ते देखील माहिती बघू. महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टी बागायत पिकांची नुकसान भरपाई किती मिळणार असा प्रश्न उपस्थित होता. मात्र चिंता मिटली. आता सध्या स्थितीला माहिती समोर आलेली असून आता हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथून पुढे मिळणार असून आता सध्याचा दर हा आपल्याला बघायला मिळत आहे. मदतीची मर्यादा दोन हेक्टरपर्यंत बावीस हजार रुपये हेक्टरी मदत आता जास्तीत जास्त पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंतही मिळणार आहे. तर नवा दर पूर्वीचा जर बघायला गेलं तर आता तीन हेक्टरपर्यंत छत्तीस हजार मदत असायची, जास्तीत जास्त एक लाख आठ हजार रुपयांपर्यंत असायची. आता जर नुकसान झाले तर आता हेक्टरी बावीस हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच आता काही ठिकाणी नुकसान भरपाईचे आदेश बघायला मिळणार असून लवकरच पंधरा ते वीस हजार प्रत्येकी शेतकऱ्यांना मिळणार.
शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई, pik vima, नमो शेतकरी हप्ता कोणत्या जिल्ह्यात व कधी वाटप होत आहे अजून पुढे बघणार आहोत. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच उज्ज्वलाने बावन्न लाख घरातील महिलांचे आरोग्य केले सुदृढ, दारिद्र्य रेषेखालील पाच कोटी कुटुंबांना मोठ्या प्रमाणात जोडण्याचे उद्दिष्ट. तसेच आता अन्नपूर्णा योजनेचा देखील फायदा, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांच्या हप्त्याने देखील गोरगरीब महिलांना चांगला दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी, पिके गेली घरेही गेले, पंचनामे करा, लवकरात लवकर मदत द्या. मुसळधारेने नांदेडमध्ये शेकडो संसार उघड्यावर बघायला मिळत आहे. दोन हजार नागरिकांना हलवले सुरक्षित स्थळी. सध्या स्थितीला आलेल्या मुसळधार पावसाने नांदेडमध्ये हाल बघायला मिळत आहेत. अद्याप देखील पाऊस काही भागामध्ये सुरू. शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावीस कोटींची भरपाई. पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी केलेली जाहीर भरपाई ही आता वाटप केली जाणार असून बँक खात्यात जमा होणार आहे. एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टोटल रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं कसलंही कारण राहणार नाहीये. यामध्ये आता कोणकोणते जिल्हे आहेत तर बघा, पहिला जिल्हा तर आपण बघितलं मागच्या वेळेस, तर आता पुढचा जिल्हा बुलढाणा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे सत्तावीस कोटी रुपये जमा करण्याचे आदेश तातडीने देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून तीन जिल्ह्यात मिळणार आहे, त्यामध्ये नागपूर जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते देखील पुढे बघू. महत्त्वाची बातमी, कराड या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सध्या स्थितीला जर विचार केला तर कमीत कमी पाचशे रुपयांचा दर, सरासरी एक हजार सहाशे रुपये. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची अपडेट. महत्त्वाची बातमी, गव्हाच्या बाजार स्थिरावला, कांदा भाव दबावतच, हळदीचे दर स्थिर, मक्याला मागणी कायम, तर भेंडीला चांगला उठाव बघायला मिळत आहे. तसेच शेतकरी शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तुमच्याकडे आहे का नाही सांगा. सोयाबीनच्या दरात काहीशी सुधारणा. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, लवकरच राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. सप्टेंबरमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहेत. परतीच्या पावसाने नुकसान होण्याची शक्यता, दोन कमी दाब महाराष्ट्राला धडक देणार. सन्मान दिला, आता महासन्मान कधी मिळणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागून आहे. अद्याप देखील नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा न झाल्याने शेतकरी वर्ग चिंतेत बघायला मिळत आहे. काहींना वाटत आहे की ही योजना बंदच झाली की काय, मात्र नाही, ही योजना सुरूच आहे. मात्र आता लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता असून पीएम किसानचा विसावा हप्ता खात्यात जमा झाला, त्यानंतर लगेच हा पण हप्ता मिळतो की काय असं शेतकऱ्यांना वाटत होतं. मात्र या हप्त्याला थोडासा उशीरच होत आहे. सप्टेंबरच्या शेवटी हा हप्ता मिळण्याची शक्यता बातम्यांनुसार वर्तवण्यात येत आहे. दोन हजार रुपये हे जमा होऊन जाणार आहेत.
न्यायालयाच्या नियमाचं पालन करा, जरांगे यांचं आंदोलकांना आवाहन. गाड्या आझाद मैदानाच्या बाजूच्या साईडला लावण्याची माहिती. न्यायालयाच्या नियमाचं पालन करा असं जरांगे यांचं आंदोलकांना आवाहन बघायला मिळत आहे. हे देखील सर्वांनी लक्षात घ्यावं. तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. मोठी बातमी पीक विम्याची बघितली, तसेच उर्वरित pik vima देखील वाटप होणारच आहे. तसेच बीड जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील आता लवकरच रक्कम जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करण्याची कारण नाहीये. शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे ते सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी लवकरच या चॅनलवरती देऊ. पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, तो पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.